हातकणंगले तालुक्यातील मिणचे इथल्या अनिल भाऊसो देसाई यांच्या गोठ्यातील तीन दुभत्या गायींची चोरी झाली आहे. शनिवारी रात्री एक नंतर गोठ्याजवळ टेम्पो लावून त्यातून या गायी पळवून नेल्याचं स्पष्ट झालंय. हातकणंगले तालुक्यातील मिणचे इथल्या अनिल भाऊसो देसाई यांचा मिणचे पेठवडगाव मार्गावरील ओढ्याजवळ जनावरांचा गोठा आहे. या गोठ्यामध्ये नऊ गायी आणि तीन म्हैशी होत्या. ही सर्व जनावरं दुभती होती. अज्ञात चोरट्यांनी रात्री एक नंतर ओढ्याच्या एका बाजूला टेम्पो लावून गोठ्यातील तीन लाखांहून अधिक किमतीच्या तीन गायींची चोरी केली. पहाटे पाचच्या दरम्यान जनावरांना वैरण घालण्यासाठी अनिल देसाई गेले असता गोठ्यामध्ये तीन गायी नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. याबाबत त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात धाव घेऊन कैफियत मांडली. सध्या वडगाव पोलीस ठाण्यासह हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीतही पशुधनाची वारंवार चोरी होत असून निर्ढावलेल्या चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना अपयश आलंय. शेतकऱ्यांच्या पशुधनावरच दरोडा पडू लागल्यानं शेतकरी हवालदिल झाला असून पोलिसांनी चोरट्यांचा तातडीनं शोध घेण्याची मागणी होतीये.